आता शॉपिंगसाठी गावाबाहेर जाण्याची गरज नाही. इचलकरंजी शहरामध्ये आपल्या सेवेसाठी सज्ज आहे टेकिट सुपरमार्ट. टेकिटचा फायदा, जास्तीत जास्त फायदा. तांदूळ आणि तृणधान्य, कडधान्य, खाद्यतेल, दुग्ध उत्पादने, मसाले, कॉस्मेटिक्स, स्टेशनरी, क्रीडा साहित्य, कपडे, फर्निचर, इलेक्ट्रॉनिक, घरगुती उपकरणे, सायकल्स, फुटवेअर, खेळणी, भेटवस्तू. एम आर पीवर किमान दहा ते साठ टक्क्यांपर्यंत सूट. यामध्ये घरगुती वापरात येणाऱ्या टी व्ही, फ्रीज, इलेक्ट्रॉनिक वस्तूवर भरघोस सूट. दहा टक्केपासून ते साठ टक्क्यांपर्यंत बचत. प्रत्येक वस्तूवर बचत. टेकिट मॉलमध्ये या आणि भरघोस खरेदी करा. एकावर एक फ्री वस्तू मिळवा. यामध्ये घरगुती उपकरणे, कडधान्य व इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे टेकिट सुपरमार्ट. पत्ता पंचवटी टॉकीज रोड, छत्रपती शाहू महाराज पुतळाजवळ. खरेदीचा आनंद लुटा, बाहेर कुठेही न जाता. आजच या टेकिट मॉलमध्ये.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
तरुणांचं अठ्ठेचाळीस मधल्या लोकांना साहेब अजून सुद्धा तुमच्यासारखं तारुण्य मिळत नाही. तुम्ही चौऱ्याऐंशीचे असून चौऱ्याऐंशीचे असून खऱ्या अर्थानं सेंचुरीकडे त्या ठिकाणी जाताय आणि आम्हा सर्व महाराष्ट्रातील एक काळातली एक पिढी त्या ठिकाणी घडली. मग त्यामध्ये यशवंतरावजी चव्हाण साहेब असतील, वसंतदादा पाटील साहेब असतील, बाळासाहेब ठाकरे साहेब असतील, या सगळ्यांचा सहवास आमच्या पिढीला लाभू शकला नाही. पण साहेब तुमच्या रूपानं आज सुद्धा महाराष्ट्रातली तरुण पिढी खऱ्या अर्थानं त्या पिढीचा दुवा तुमच्यामध्ये पाहते आणि महाराष्ट्राचा इतिहास तुमच्यामधनं या ठिकाणी जागा करते. म्हणूनच आपण सर्वात तरुण म्हणून मी आता आपल्याला उल्लेख केला. ते आदरणीय पवार साहेब, उपस्थित असणारे महाराष्ट्राची जबाबदारी ज्यांच्यावर या ठिकाणी पक्षाची आहे आणि सर्वत्र या ठिकाणी त्यांचं लक्ष असणारे आदरणीय जयंत जयंतजी पाटील साहेब, उपस्थित असणारे सन्मान्य माझ्यानंतर त्यांचं भाषण असल्यामुळं बंटी साहेब हे सातत्यानं शिरोळ तालुक्यावर विशेष लक्ष ठेवून असतात, त्यामुळं फार त्यांची कळ काढून चालत नाही. ते आमचे मार्गदर्शक आदरणीय बंटी पाटील साहेब, उपस्थित असणारे आपल्या तालुक्याचे लाडके आमदार सन्माननीय राजेंद्र पाटील यड्रावकर साहेब, निष्ठा असणारा आणि साहित्यामधनं समाज प्रबोधन करणारा, स्वतःचं आयुष्य स्वतंत्र सैनिकासारखं या ठिकाणी जगणारा एक लोकनेता या ठिकाणी होऊन गेला आणि त्याची स्मृती आपण चिरंतन करण्यासाठी इथं आलात. मी मनापासून आदरणीय पवार साहेबांचा आभार व्यक्त करतो की एका कार्यकर्त्याचा सन्मान कसा राखावा, एका जुन्या पिढीतल्या नेत्याचा सन्मान कसा राखावा. अनेक लोक काळाआड होऊन जातात पण त्यांची आठवण काढणारी लोक कशी असावीत. परवाच मी साहेबांचं एक भाषण ऐकत होतो आणि भाषण करता करता कोणीतरी समोरनं या ठिकाणी त्यांना हाक मारली किंवा कोणीतरी घोषणा दिली तिथंच ते म्हणाले, मारुती मारुती आहे का पुढे, मारुती वाघ असं नाव घेतलं साहेबांनी. किती हजारो लाखो लोक साहेबांना भेटत असतील, पण एका कार्यकर्त्याचा आवाज हजारो लोकांच्या मधनं आला तर तो कार्यकर्ता कोण आहे तो ओळखणारा शरद पवार आहे. आणि म्हणूनच पवार साहेबांची एक वेगळी उंची महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आणि समाजकारणामध्ये या ठिकाणी आहे. साहेब, जुन्या पिढीची आम्हाला ओळख करून देण्याची तुमच्या निमित्तानं ही नवी वाटचाल आपण या ठिकाणी करताय. दिनकरराव मुद्राळे साहेब असतील, बाबासाहेब खंजिरे साहेब असतील, या ठिकाणी शामराव पाटील यड्रावकर साहेब असतील, लोकनेते खासदार बाळासाहेब माने साहेब असतील, देशभक्त रत्नाप्पाण्णा कुंभार साहेब असतील, यांच्यासारखे अनेकांची संबंध आपण त्या त्या काळामध्ये या ठिकाणी आले. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून त्या काळातले सर्वात तरुण मुख्यमंत्री म्हणून आपण महाराष्ट्रभर वावरलात, पण त्या काळातली सर्वात मोठी राजकीय फळी आपल्या बरोबर या ठिकाणी आपण तयार केली आणि मग महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये ते सवंगडी तुमच्या टप्प्याटप्प्यानं तुमच्या बरोबर त्या ठिकाणी राहत गेले. आज मला मनापासूनचा आनंद आहे की पी बी पाटील साहेबांची स्मृती चिरंतन करण्याच्या दृष्टिकोनातून पापांनी एक नवीन इमारतीचं उद्घाटन या ठिकाणी साहेबांच्या हस्ते त्याचं पायापूजन केलं आणि याच्यापेक्षा योग्य हाताने ते उद्घाटन होऊ शकलं नसतं. महाराष्ट्रामध्ये अनेक हात उद्घाटनासाठी या ठिकाणी असते, पण जुन्या पिढीचा जुना जाणता नेता या निमित्तानं या ठिकाणी आपल्या गावामध्ये येतो आणि पी बी साहेबांच्या खऱ्या अर्थानं असणाऱ्या नवीन इमारतीला ज्यावेळी नामकरण केलं जातं त्यावेळी पवार साहेब या ठिकाणी येतात. खऱ्या अर्थानं पापा त्यांच्या स्मृतीस आपण आज खऱ्या अर्थानं श्रद्धांजली दिली. त्यांचं शंभरावं वर्ष शतकी या ठिकाणी सुरू आहे. मगाशी ज्याचा उल्लेख या ठिकाणी आमदार साहेब राजेंद्र पाटील साहेबांनी या ठिकाणी केला की पाच कोटी रुपये आम्ही लोकनेते सन्मान्य रत्नाप्पाण्णा कुंभार साहेबांच्या स्मारकासाठी त्या ठिकाणी देऊ केलेत आणि ह्या लोक चळवळीला ह्या गावागावातून या ठिकाणी ताकद देणारी ही मंडळी काळाआड जरी गेली असली तरी भारताच्या राज्यघटनेवर ज्यांची स्वाक्षरी आहे ते रत्नाप्पाण्णा कुंभार त्यांचीही जन्मभूमी आहे आणि निश्चितपणे त्या जन्मभूमीचा कदर शरदचंद्रजी पवार साहेबांनी केली आणि आज इथपर्यंत ते त्या ठिकाणी आले. ती स्वाक्षरी असणारी ही भारताची जगातली सर्वात मोठी लोकशाही आहे. आज जगाच्या पाठीवरची सर्वात मोठी लोकशाही, त्यामध्ये खासदार म्हणून काम करण्याची संधी आपण सर्वांनी मला या ठिकाणी दिलीत. पवार साहेब आजही त्या संसदेचा भीष्म पितामह म्हणून त्या ठिकाणी काम करतायत. जर जगाच्या पाठीवर सगळ्यात मोठी लोकशाही भारत देश असेल तर सर्वात पार्लमेंटरी रेकॉर्डमध्ये सर्वात जास्त लोकशाही पद्धतीनं निवडून येणारा खासदार हे शरदचंद्रजी पवार साहेब त्या ठिकाणी लोकसभेमधले आहेत. आणि निश्चितपणे या सगळ्या लोकशाहीला बळकटी देण्याच्या दृष्टिकोनातून जी जी माणसं त्यांच्या आयुष्यामध्ये येऊन गेली त्यांना ते कधी विसरले नाहीत. आज पी बी साहेबांचा स्पर्श त्यांच्या आयुष्याला झाला, रत्नाप्पाण्णा कुंभार साहेबांचा स्पर्श झाला, लोकनेते खासदार बाळासाहेब मानेंचा झाला. या सगळ्यांशी खऱ्या अर्थाने या कुटुंबांशी त्यांची नाळ त्या ठिकाणी जोडली. चांगल्या आणि वाईट प्रसंगामध्ये सातत्यानं साहेब या ठिकाणी येतात. मी पक्ष आणि राजकारणावर इथं बोलत नाहीये, मी इथं खासदार म्हणून बोलत नाही, तर निश्चितपणे इथं बसलेल्या जी सामान्य माणसाच्या, नागरिकाच्या मनामधली जी भावना आहे ती बोलण्याचा प्रयत्न मी साहेब इथं स्टेजवरून करतोय. तुम्ही आल्यामुळे खऱ्या अर्थाने या कार्यक्रमाची एक उंची आणि शोभा या ठिकाणी वाढली. मनापासून आपण आल्याबद्दल आपला आभार व्यक्त करतो. पी बी साहेबांचा स्मृती चिरंतन ठेवण्यासाठी जो पापाने हा सर्व या ठिकाणी हट्टास धरला, मोठी माणसं होऊन जातात.
सेवा सदन हेल्थ प्लस हॉस्पिटल यामध्ये बायपास सहित सर्व शस्त्रक्रिया, ऑपरेशन थिएटर, सुसज्ज कॅथलॅब, सुसज्ज अठ्ठावीस बेडचे I C U, सर्व शासकीय योजना व सर्व इन्शुरन्स योजना, अनुभवी तज्ज्ञ doctor, free home sample collection, दहा सूट, यामध्ये रक्तलघवी व इतर काही, सुसज्ज स्पेशल रूम, जनरल वॉर्ड, चोवीस तास ॲम्ब्युलन्स सेवा. सेवा सदन हेल्थ हॉस्पिटल, निरामय रोड, बोरा मार्केट, इचलकरंजी. फोन नंबर बहात्तर शहात्तर चौऱ्याहत्तर ऐंशी झिरो तीन.